स्वागतम सुस्वागतम सहर्ष स्वागतम. श्रोतेजन तसेच समस्त तांबळडेगकर यांचे प्रहर क्रमांक तीन.
भाविक हो, परब्रह्म विठ्ठल रखुमाई चरणी माथा ठेवून आणि आपणा सर्व भाविक जनांना दोन्ही कर जोडून सादर नमस्कार. चातकाला जशी आपली तृषा शमवण्यासाठी ओढ असते ती वर्षागमनाची, शिंपल्यातल्या थेंबाला मोती होण्यासाठी ओढ असते ती स्वाती नक्षत्राची. अगदी तसेच आपणा समस्त तांबळडेगकरांना ओढ असते ती आपले मायबाप सरकार विठ्ठल रखुमाई हरिनाम सप्ताहाची. श्रोते हो, दोन हजार चोवीस हरिनाम सप्ताहाच्या आजच्या प्रथम दिनी दिंडी सोहळ्याचे औचित्य साधून भजनी प्रहर क्रमांक तीन आपल्या सेवेत सानंद सादर करीत आहेत प्रभू श्री रामचंद्रांचे अयोध्या आगमन. प्रभू श्रीराम श्रीराम म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व, एक आदर्श पुत्र, आदर्श बंधू, आदर्श पती, आदर्श राजा आणि हो, एक आदर्श शत्रू सुद्धा होते. धर्माचे पालन करणारा राजा, राजा राम, एक मर्यादा पुरुषोत्तम राम. अशा या राजा राम प्रभू श्री रामचंद्रांना आमुचा साष्टांग नमस्कार. असो, ज्यावेळी प्रभू श्री रामचंद्रांनी लंकेत रावणाला युद्धात हरवून पुष्पक विमानातून लक्ष्मण, सीतामाई, हनुमान यांच्याबरोबर श्रीलंकेवरून अयोध्येला प्रस्थान केले. श्रीराम बंधू लक्ष्मण आणि पत्नी सीतामाई सोबत अयोध्येत येत आहेत ही बातमी सर्व अयोध्यावासियांना कळली आणि अयोध्या नगरीत आनंदाने हर्षाने फुलली. सर्वांच्या मुखी मेरे राम आएंगे, मेरे राम आएंगे, प्रभू श्री राम आ रहे हैं हेच होते. ज्या वेळेला अयोध्येत श्री रामाचे आगमन झाले तेव्हा अयोध्या नगरीत ढोल, ताशे, नगारे इत्यादी वाद्ये वाजत होती. सर्वत्र फुलांचा वर्षाव होत होता. सर्वत्र भगवे झेंडे, पताका फडकत होत्या. प्रभू श्री रामाचे अयोध्येत आगमन म्हणजेच अयोध्यावासियांसाठीच काय तर संपूर्ण भारतवासियांसाठी एक अविस्मरणीय असा सोहळा होता. अयोध्येत गेल्या महिन्यात श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा झाला. पाचशेहून अधिक वर्षानंतर श्रीरामांचे मंदिर अयोध्येत बनले गेले आहे. केवळ भारतातच नव्हे तर जगभरात ह्या सोहळ्याचे कौतुक झाले.
राम ही केवळ दोन अक्षरे नाहीत, तर एक राष्ट्रमंत्र आहे. आणि जय श्रीराम हा केवळ एक जयघोष नाही, तर समस्त भारतीयांची प्रेरणा आणि अस्मिता आहे. भारतीयांचे अवघे जीवन प्रभू श्रीरामांनी व्यापले आहे. चला तर मग आपणही सर्वांनी हा सोहळा बघूया, अनुभवूया आणि श्री रामचंद्रांचे दर्शन घेऊया. जय श्रीराम, जय श्रीराम.
हमारे प्रभु श्री राम आ रहे, वो देखो हमारे प्रभु श्री राम आ रहे हैं।
राम आ रहे, हाँ राम आ रहे हैं, राम आ गए, राम आ रहे हैं,
हमारे प्रभु श्री राम आ रहे हैं।
अयोध्या आ गए।
राम आ रहे हैं, हाँ राम आ रहे हैं.
देखो हमारे राम आ गए,
प्रभु राम आ गए, आ गए.
देखो वो
आ गए, आ गए.
प्रभु देखो राम आ गए, आ गए, राम आ गए, आ गए, राम आ गए.
देखो हमारे प्रभु राम आ गए. अयोध्या में हमारे राम आ गए.